नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच एक बैलगाडा क्षेत्रामध्ये दुःखद घटना घडलेली आहे, ती म्हणजे अशी, रंजित सर निंबाळकर सुप्रसिद्ध गाडा मालक यांच्यावर गोळीबार करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही घटना गुरुवारी रात्री 11:30 वाजता निंबूत छपरी येथील शहाजी काकडे यांच्या घरासमोर ही घटना घडलेली आहे. हा सर्व गोळीबाराचा प्रकार आत्ताच झालेला बैलाचा व्यवहार म्हणजेच सुंदर, रंजित सर निंबाळकर यांचा सुंदर याचा व्यवहार गौतम भैया काकडे यांच्याकडे झालेला होता आणि या व्यवहारातूनच हा गोळीबार झाल्याचे सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, गौतम भैया काकडे यांनी सुंदरला विकत घेतलेले आहे आणि या व्यवहारादरम्यान काही पैसे गौतम भैयांनी रंजित सर निंबाळकर यांना दिलेले होते, तर काही रक्कम राहिलेली होती, ती आणण्यासाठी रंजित सर निंबाळकर आणि त्यांची पत्नी तसेच इतर सहकारी मिळून गौतम भैया काकडे यांच्याकडे गेले असता हा प्रकार झालेला आहे. रात्रीच्या वेळेला गौतम भैया काकडे यांचे भाऊ गौरव काकडे यांनी रंजित सर निंबाळकर यांच्यावर गोळीबार केल्याचे समजते. तर यामध्ये पोलीस तपास घेत आहेत. गौतम भैया काकडे यांचा शोध सध्या चालू आहे. त्यानंतर रंजित सर निंबाळकर यांना पुणे येथील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेले आहे आणि त्यांची प्रकृती ही चांगली आहे. आणि मित्रांनो, हा प्रकार अतिशय खराब आहे आणि दुःखद आहे, कारण बैलगाडा क्षेत्रामध्ये गोळीबाराचे प्रकार आता सध्या वाढत चाललेले आहेत. आपण मागे पाहिलेच आहे, मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील यांच्यावर सुद्धा या नाही त्या कारणाने गोळीबाराचा प्रकार झालेला होता. तसेच आता रंजित सर निंबाळकर यांच्यावर सुद्धा ही वेळ आलेली आहे. हे योग्य नाही आणि खूपच बैलगाडा क्षेत्राला खंत लावणाऱ्या ह्या गोष्टी होत चाललेल्या आहेत. मित्रांनो, प्रथमदर्शनी हे सांगण्यात येत आहे की गौतम भैया काकडे यांच्याकडे रंजित सर निंबाळकर हे पैशासाठी म्हणजेच राहिलेल्या पैशांसाठी मागव्यास गेले होते. एकूण यांची किंमत सांगण्यात येत आहे ती म्हणजे 37 लाख.
37 लाखाला सुंदरला विकत घेतल्याची चर्चा आहे आणि त्यातूनच काही रक्कम राहिलेली रंजित सर निंबाळकर हे मागण्यासाठी गेले होते. त्या दरम्यान रंजित सर निंबाळकर यांनी सांगितले की पैसे द्या, नाहीतर बैल घेऊन जातो. भैया काकडे आणि रंजित सर निंबाळकर यांचे घरच्यासारखे संबंध असून हे अचानक काय झाले की गौतम भैया काकडेंच्या भाऊंना, म्हणजेच त्याच्या भावाला, त्याचे नाव गौरव काकडे म्हणून सांगण्यात येते, तर गौतम भैया काकडे यांच्याकडून रंजित सर निंबाळकर यांच्यावर गोळीबार करण्याची वेळ का आली आणि असा प्रकार का घडला हे नंतर आपणास माहीत पडणारच आहे मित्रांनो. तर पाहूया, आपण हीच प्रार्थना करत आहोत की रंजित सर निंबाळकर हे लवकरात लवकर चांगले होत ही सदिच्छा. आणि पाहूया पुढील अपडेट काय येत आहे. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.